नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये भयंकर पाऊस सुरू आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये तसेच राज्यातील बहुतांश परिसरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस कोसळत आहे. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण होत आहे. बहुतांश भागांमध्ये घरामध्ये पाणी देखील शिरलेले आहे. नदी नाल्यांना पूर आलेले आहे. त्याचबरोबर धरणाची पाणी पातळी अतिशय वाढल्यामुळे धरण पूर्ण ठिकाणी काही ठिकाणी धरण पूर्ण भरले असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी होत आहे. तर त्या ठिकाणी आता आज राज्यातील कोणत्या परिसरामध्ये पावसाचा जोर असणार आहे पाहूया आपण. तर राज्यातील आज कोकणातील परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला त्या ठिकाणी भेटेल. तर राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव तसेच खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा या परिसरामध्ये दुपारनंतर आज अतिवृष्टीसारख्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच पुणे जिल्ह्यातही पावसाचा जोरदार इशारा देण्यात आला आहे. पुणे, खेड, जुन्नर या परिसरामध्ये, इगतपुरी या परिसरामध्ये मुसळधारेचा इशारा आज दिवसभरामध्ये हवामान खात्याकडून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील आज भयंकर असा पाऊस पाहायला त्या ठिकाणी भेटेल. मराठवाड्यातील पैठण, सेलू, माजलगाव, बीड, परळी, अहमदपूर, नांदेड, केज, जामखेड, लातूर, उदगीर, पेठ, बार्शी या परिसरामध्ये मुसळधार, तुळजापूर या ठिकाणी मुसळधार भयंकर असा पावसाचा इशारा हवामान खात्याने आज या परिसरांना दिलेला आहे. या ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. विदर्भामध्येही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. वर्धा, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, तुमसर, घोटी, गोंदिया तसेच इकडे देसाईगंज या परिसरामध्ये देखील अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याकडून आज देण्यात आलेला आहे. तर आज बहुतांश परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच राज्यातील अनेक परिसरामध्ये भयंकर पाऊस कोसळत आहे आणि दिवसभरामध्येही बहुतांश ठिकाणी मुसळधारेचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे, कारण की धरणाची पाणी पातळी पूर्ण क्षमतेने भरत असल्यामुळेच पाण्याचं त्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत आहे नदी नाल्यांना. त्यामुळे त्या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे.